इथे एकत्र जमण्यासाठी एवढं सहकार्य केलंय. आपण पंधरा वर्षाची आपली ही मैत्री आहे, खूप छान आहे. पण मधल्या काळात कोणी कुणाशी कॉन्टॅक्ट केलेला नसेल किंवा कोण कुठे आहे, कसं आहे आपल्याला माहित नसेल, तर ह्यासाठी आपण सगळ्यांनी हा गेट टुगेदरचा प्लॅन केला आहे की सर्व भेटून एकमेकांशी गप्पा मारू, थोड्या गमती जमती सांगू किंवा एकमेकांना थोडं अजून जाणून घेऊ.
आपण एवढ्या वर्षांनी सगळेजण भेटलेलो आहोत. प्रथम मी माझं नाव सांगते. अगोदरचं माझं जुनं नाव आहे शुभांगी नारायण म्हात्रे, माझ्या वडिलांचं नाव. आणि माझं लग्न झाल्यानंतरचं नाव आहे शुभांगी भूषण पाटील. आणि मी गोवटण्याची आणि मला गोवटण्यालाच दिलेली आहे. Thank you सगळ्यांना भेटल्याबद्दल.
माझं नाव रोशनी प्रदीप ठाकूर, आताची रोशनी राहुल वर्तक. मी मूळची खोपट्याची, मला गोवठण्यालाच दिली. मी तुमच्या सगळ्यांच्या जवळच असते. मी दोन तीन वर्ष S S C board Vashi येथे काम केलं.
माझं नाव वृंदावली मणिलाल म्हात्रे. मी गोवठण्याची आणि गोवठण्याच्या ग्रामपंचायतीमध्ये मी क्लर्क म्हणून काम करते. आज सर्वांना भेटून मला खूप आनंद झाला.
मी विशाखा देवीश म्हात्रे, कोकण.
अजिंक्य पाटील. मी ग्रामपंचायतमध्ये विद्यमान सदस्य आहे सध्या काँग्रेस पक्षाची. मला दोन मुलं आहेत मला दोन मुलं आहेत आणि मी मेकअप आर्टिस्ट पण आहे. ही माझी ओळख.
संगीत पाटील, मला वहालला दिली. मी एक फॅशन डिझायनर आहे.
कसे आहात सगळे? मस्त. आवाज नाही येत. जोरात बोला, जोरात. काय बोलू, माझं नाव तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे ना? नवीन नाव सुवर्ण समीर ठाकूर. ओके.
पाटील आहे. मी वाड इथे राहते. मला दोन मुलं आहेत आणि मी शिवणकाम करते.
खूप आनंद वाटतोय आज सगळ्यांना भेटून एवढ्या वर्षांनी. ऍक्च्युली सगळ्याजणी पाहिजे होतं खरं तर. एवढी मोठी आपली बॅच होती, कमीत कमी साठ सत्तर जण तरी आपण पाहिजे होतो इथे जमायला. मला खूप आठवण येते, प्रियांका, सुचिता, हर्षला या सगळ्या जणी माझ्या मैत्रिणी यायला पाहिजे होत्या. त्यांची
आणि आता माझं नवीन नाव प्रियांका तेजस पाटील. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण सर्व एकाच वर्गामध्ये होतो आणि आपण आपली बॅच दहा दोन हजार दहा ते दोन हजार अकरा या आपल्या बॅचने अक्षरशः आपण सरांना एकदम हैराण करून सोडलं होतं. मी पाचवीची माझी एक आठवण सांगते. धर्मेंद्र सोबत मी, आपण एक मुलगा आणि एक मुलगी असे बसायचो. तर धर्मेंद्र सोबत आम्ही दोघं जण एकाच बेंचवर बसायचो. दोघांचे दप्तर खूप मोठे मोठे असायचे आणि खाली एकाच दप्तर फक्त राहायचा. आमच्या दोघांच्या बेंचवरून आणि त्या दप्तरवरून खूप भांडणं व्हायचे आणि आम्ही असे एक पाल्या केल्या होते की एकाने एका दिवशी एक ठेवायची खाला आणि नंतर एकाने वर ठेवायची. म्हणजे मी ग्रॅज्युएशन नंतर मी नर्सिंग केलं आणि मी आता ॲज अ स्टाफ म्हणून मी वर्किंग आहे.
किरकोळ सर्वांना माहीतच असेल. मी बारावी नंतर इंजिनिअरिंग केली. आता मी रिलायन्समध्ये शिफ्ट मॅनेजर म्हणून जॉब करतोय. मीन्स आपण एक स्ट्रेंथ आहोत. एवढी पोरं आहोत, कोणाला काही प्रॉब्लेम झाला आपण ग्रुपमध्ये मेसेज टाकून हे करू शकतो की कोणाला काही मदत हवी असेल, कोणाला मेडिकल इमर्जन्सी असेल तर आपण जस्ट थाउजंड रुपये जमा केले तरी आपण पन्नास साठ हजार एखाद्याला मदत करू शकतो. तर असं गेट टुगेदर नाही, नेक्स्ट टाइम कधी कोणाला मदत असेल तरी आपण कम्युनिकेट करा, ॲज the strength आपण सर्वांना हे करू शकतो. तर मला हेच सर्वांना मेसेज द्यायचा आहे की आता गेट टुगेदर झालो तर नेक्स्ट टाइम बी आपण असं.
माझा येण्याचा बेस नव्हता, परंतु माझ्या दोन मैत्रिणी आहेत, त्यांनी मला ऍडजस्ट केली, त्याच्यामुळे मी इथे येऊ शकले. Thanks all friend.
माझं आधीचं नाव आहे प्रगती अंबाजी गावण आणि आताचं नाव आहे प्रगती जनार्दन चौके. मला पेनला दिलेली आहे. माझं बहुतेकांना जमलं नाही यायला, भरपूर म्हणजे लांबचं लोकेशन वगैरे आहे, तर ज्यांना कोणा म्हणजे नंतर यायचं आहे, लहान मुलांना, लहान मुलं आहेत ज्यांचे, त्यांना यायला जमलं नाही. तर दोन तीन महिन्यांनी पुन्हा आपल्या जवळ म्हणजे कुठेतरी आपल्या आपल्याच म्हणजे उरणमध्ये कुठे आपण घेऊ किंवा आपल्या कॉलेजमध्ये आणि करून टाकू एकदा पुन्हा गेट टुगेदर असा, तर सगळे एकत्र पुन्हा येऊ. जेणेकरून काय माहितीये काय, आपण जे म्हणजे आहोत आपलं आयुष्य. आणि आता कसं आहे माहितीये काय, आता आपण जग म्हणजे माणसाचं जगणं कसं आलेलं आहे, आता कोण आहे नंतर कोण काही सांगू शकत नाही. माणसाची आताची आता आपण सगळे एकत्र आहोत, तीस जण बोला, चाळीस जण बोला, घरी गेल्यावर कोणाची काय परिस्थिती असेल कसं असेल सांगू शकत नाही. बरोबर आहे. म्हणून आनंदाने राहा, खुश राहा, व्यवस्थित राहा, प्रेमाने वागा, भांडण मस्करी.
Welcome welcome welcome. सर्वांचं प्रथम इथे ध- धन्यवाद आणि इथे मॅनेजमेंट टीमचं पण धन्यवाद. त्यांनी खूप उत्कृष्ट प्रकारे अशी मॅनेजमेंट केली आहे इकडे.
त्याचं रिएक्शन आपले
अं, माझे बरेचसे मित्र.
आणि असं पुढे आपण जमत राहूया नेक्स्ट वर्षी. आणि अजून जे फ्रेंड आपले माझे ॲड नाही झालेत ते पण ॲड होऊया, त्यांना ॲड करायचा आपण संपर्क करू, प्रयत्न करू. आणि बघावं तर बघा झालं तर आता आपण मोठे झालो आहोत आणि जसं आपलं वय वाढत होतं तसं आपल्याला ते पाचशे दिवस आठवतात की आपण पाठी किती एन्जॉय केले आहेत. आणि जेव्हा बघतो आपण छोटे विद्यार्थी निघताना तेव्हा आपले ते दिवस आठवतात आणि डोळ्यामध्ये आसरू येतात की आपण त्यावेळेला किती एन्जॉय केले आणि आपल्या मनात दडपण होते.
माझे अगोदरचे नाव सुप्रिया धनाजी म्हात्रे आणि आताचे नाव सुप्रिया नितेश पाटील. मला केलवणला दिलेले आहे आणि मला दोन मुले आहेत आणि मी हाऊस वाईफ आहे.
सर्वांच्या व्यस्त जीवनातून वेळात वेळ काढून सर्वांनी उत्साह दाखवून इथे सगळी हजर राहिला. सगळी नाही पण जेवढी आली ती आमच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांचं मी स्वागत करते. आपला हा आजचा गेट टुगेदर काय फक्त आपण भेटासाठी किंवा मजा मस्ती करासाठी ठेवलाच आहे, पण जी आपली पंधरा वर्षांची जुनी मैत्री आहे ती अजून कशी घट्ट होईल आणि पुढेही आपण असेच कार्यक्रम करू यासाठी सुद्धा ठेवला आहे. शाळेतल्या गमती जमती सांगायच्या झाल्या तर कारण आणि विनाकारण दोन्ही वेळा आम्ही सरांचा मार खाऊन बेंचवर उभा राहून वर्गातनं बाहेर पण गेलेलो आहे.
नाही, ही झाली मजेची बात. पण एवढ्या वर्षांनी भेटलोय आणि मागच्या वेळेस गेट टुगेदर झालेला तेव्हा मला यायला ना जमलं. माझा पंढरपूरची वारी होती, मी वारी चुकू शकत नाही. पंढरीचे वारकरी याची व्हावी माझी दास, पंढरीचा वारकरी जन्म.
सुचिता, हर्षला या सगळ्या जणी माझ्या मैत्रिणी यायला पाहिजे होत्या, त्यांची आठवण येते.
हॅलो, माझं नाव रोहित श्याम पाटील. अ, मी गोवठण्याचाच आहे आणि मला दोन मुलं आहेत, अ, नक्ष पाटील आणि जिया पाटील.
म्हात्रे, माझं गाव सारडे. आणि जेव्हा तुम्ही एकदा बामण देवाच्या तिथे गेला होता, मला खूप म्हणजे तेव्हा वाईट वाटलं होतं की मला कोणी बोलवलंच नाही. तर माझे आवऱ्याचे मित्र, मैत्रिणी सर्व आणि गोवठ्याचे मित्र कोणीच बोललं. नंतर बोलले की तुला विसरलो. ठीक आहे, जाऊ दे. असं वर्ष होत गेले आणि आज तो क्षण आला आणि मला खूप आनंद वाटतो.
तर मधल्या काही कालामध्ये खूप वर्षामध्ये कोण कोणाच्या लग्न झाले, कुणाला मुलं सुद्धा आहेत, वेल एज्युकेटेड पण आहेत सर्व. आणि आज हा दिवस ऑर्गनाईज केल्याबद्दल.
ठाकूर. माझं आधीचं नाव, लग्नानंतरचं नाव प्रतीक्षा दर्शन घरात. मला जाचायला दिली. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. आपण इथे सगळे बसलो मित्रमंडळी, पण आपण एकाच झाडाचे वेगवेगळे कडे गेलेल्या फांद्या, फुलं आहेत. प्रत्येकाचं नॉलेज देणारे शिक्षक, गुरु सगळे एकच आहेत, पण आपण सगळ्यांनी त्याचा घे- घेण्याचा भाग होता तो सगळ्यांचा वेगवेगळा होता. सगळे वेगवेगळ्या ठिकाणी गेले, चांग- चांगले आहेत, सगळ्यांचं चांगलं आहे, पण तरी पण आपण कधी कोणाला मित्रांमध्ये राहताना कधी उच्च निच्च केलं नाही. म्हणूनच मैत्री ही इथपर्यंत टिकली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव अस्मिता मच्छिंद्र गावण, अगोदरचं नाव अस्मिता माया गावण. मी आता ग्रामपंचायत आवरेचे कर्मचारी म्हणून आहे. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. आहे प्राची गणेश वर्तक आणि लग्नानंतर प्राची जुने पाटील. मी एक ग्रामपंचायत सदस्य आहे आणि मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मी आज पाच वर्ष झाली ग्रामपंचायत सदस्य आहे, पण आज मी पहिल्यांदा आणि आज खरंच खूप मजा आली, खूप आनंद वाटला. नमस्कार.
आनंद होतोय. माझं नाव वृक्षात म्हात्रे. मला गोपनाथ दिलेली आहे.
माझं नाव मयुरी विक्रांत गावण. मला एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे नियान आणि मी शिलाई का- मशीनचं काम करत आहे.
गावण आणि आता नाव आहे रोशनी दोवन पाटील आणि मी मला पाल्याला दिलेली आहे आणि मला दोन मुलगा मुलं.
आणि एवढ्या वर्षात आपण काय गोष्टी केल्यात, कोणत्या लाईफमध्ये किती संकट आल्यात आणि किती संकटांना तोंड दिलेलं आहे प्रत्येकाने, ते प्रत्येकाला माहीत आहे.
आणि आता आपण नव्या वळणावर आलेलो आहोत. तशाच प्रकारे आपण जेव्हा दहावीमध्ये शिकत होतो तेव्हा आपली परिस्थिती प्रत्येकाची गरीब होती, ती प्रत्येकाचे दिवस प्रत्येकाला माहीत आहेत आणि आताचे दिवस प्रत्येकाचे चांगले आहेत, कारण का आपण त्या शाळेमध्ये शिकलो, सरांनी आपल्याला.
नमस्कार सर्वांना. खरं तर खूप आनंद होतोय एवढ्या वर्षानंतर तुम्हाला सर्वांना बघून आणि आपल्या सर्वांच्या मिळून खूप मेमरी आहेत, म्हणजे माझी, विराज, पुनीत त्यांच्या तर भरपूरच आहेत, राहुल वगैरे सर्व. माझं लग्न होऊन मला एक मुलगी आहे, तिच्याच नावाने माझ्या लॉजिस्टिक कंपनी आहे, तिथं मी प्रोपरायटर पण आहे. आणि माझी इच्छा आहे आपल्या बॅच कडून एक शाळेला चांगला गिफ्ट द्यावं आपण सर्वांनी, आणि त्यासाठी माझ्याकडून जी पण हेल्प लागेल ती मी करेन.
माझं नाव विराज रघुनाथ पाटील, राहणार आवरे. धन्यवाद. घ्या.
संकेत म्हात्रे आहे, मी गोवठण्याचा आहे आणि मी इंजिनिअरिंग कंप्लीट केली. त्याच्यानंतर मी आता सध्या नेटवर्क इंजिनियर म्हणून रिलायन्समध्ये जॉब करतोय आणि इथे सर्वांना भेटून खूप आनंद होतोय आणि खूप सर्व.
माझं नाव प्रितेश म्हात्रे, गाव पाले. आज हा जो प्रोग्राम ज्यांनी ज्यांनी अरेंजमेंट केला त्यांच्या सर्वांचे धन्यवाद. आणि मला एकाच गोष्टीची खंत आहे की
माझं नाव प्रशांत बालाराम ठाकूर. धन्यवाद.
माझं लग्न आताच आठ महिने झाले असेल जेव्हा झाले. मी सध्या वॉटर सप्लाय बिझनेसमध्ये काम आहे, स्वतःच आहे. आणि सगळ्यांचा आल्याबद्दल धन्यवाद. आणि जे कोणी आले नाही ते कुठल्या वेळेला सगळे येतील याचा प्रयत्न करा सगळ्यांनी, कारण एकत्र येतात तेव्हा बरं चांगलं वाटतं. आता मी आजारी आहे.
सर्वांना माहितीच आहे आपल्या शाळेच्या बाजूला शाळा जवळ असल्याचा सर्वात मोठा लॉस काय माहितीये का? आईला जेव्हा बोलायचो आई आज सुट्टी आहे, मी शाळेत जाय नाही, तेव्हा ती शाळेची घंटा आईला बरोबर सकाळी सात वाजता भाकरा वाजता नाही येते, दादा तू शाळेत गेलाच नाही, आता तुझं नाव ते झालं. मग संध्याकाळी पप्पाई काढली धुरी. हा बेस्ट.
नमस्कार. रिअल नेम धर्मेंद्र आहे, पण धर्मेश नावाने सर्व ओळखतात.
कडू.
स्कूलमधल्या म्हणजे शाळेतल्या बऱ्याच आठवणी आहेत ज्या म्हणजे आज आपण भेटलो ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि याच्या आधी आपण ब्राह्मण देवाना देवाजवळ भेटलो होतो तेव्हा विराटचा फोटो होता. म्हणजे बऱ्याच आठवणी आहेत आणि एक लाईफ मध्ये बॅड फेस वगैरे चालू असतात, पण आज भेटल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळी म्हणजे स्माईल आहे. प्रत्येक जण हसतोय, प्रत्येक जण नाही म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसतोय. आज दिवसभरात तुम्ही प्रत्येक जण म्हणजे मुली तर मोस्टली संसारामध्ये असत्या, पण आज तुम्ही आलात आणि इकडे आपण सगळेजण भेटलो, ही खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद.
की तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिलात आणि सर्वांची इच्छा होती की लोकेशन जवळ पाहिजे, पण ह्यावेळी जमलं नाही. आपण पुढच्या वेळी जेवढ्या जवळ जमेल तेवढ्या जवळ करूयात, जेणेकरून जे आपले मित्रमैत्रिणी आले नाही ते येऊ शकतील. आता मी माझ्याबद्दल सांगते.
अ, माझं आधीचं नाव शुभदा केशव गावण, आत्ताचं नाव शुभदा निखिल पाटील. मला पांडवादेवी शहाबाज इथे दिलंय. मी राहते कामोठ्याला आणि अ, मी एक इंजिनियर आहे. मी रिलायन्समध्ये गेली सात वर्ष डेव्हलपर म्हणून काम करते. अ, मला एक मुलगा आहे दीड वर्षाचा, क्रियांश त्याचं नाव. आणि